यशया 40 वचन 31 मध्ये सांगितल्यासारखं, मी तुला नवीन आशा देईन, गरुडाप्रमाणे पंखाने तू वर उडशील, चालशील तरी थकणार नाही, धावशील तरी दमणार नाही. ही येशूची प्रार्थना आहे.
तरी परमेश्वराची आशा धरून राहणारे नवीन शक्ती संपादन करशील.
हा हा नवीन शक्ती मिळणार. जो आशा येशूमध्ये राहशील त्याला एक येशू देतो का नवीन शक्ती देणार.
ते गरुडाप्रमाणे पंखांनी वर उडतील.
गरुडाप्रमाणे पंखाने वर उडतील, धावतील तरी दमणार नाही,
तो धावतील तरी दमणार नाही, चाललं तर तरी तरी थकणार नाही.
हा चालतील तरी थकणार नाही. कारण त्यांच्याबरोबर कोण आहे?
परमेश्वर
येशू आहे. येशूच्या सानिध्याद्वारे जो जगणार आहे त्याला कंटाळा नाही, त्याला कोणत्याच गोष्टीची निराशा नाही. तो सदैव एकच गोष्ट ध्येय आहे, माझ्या येशूसाठी मला जगायचं आहे, ज्याने मला क्रूस बली माझ्याद्वारे माझ्यासाठी दिले आहे. हे स्मरून जो व्यक्ती जगेल त्याच्या जीवनामध्ये परमेश्वर पूर्णपणे ताबा घेऊन तो नवीन आशेने जगणारा व्यक्ती बनेल. आणि त्याला एक गोष्ट राहणार आहे की माझ्या जीवनामध्ये काय करायचंय, माझ्या जीवनाद्वारे मी इतरांना व्यक्ती येशूला देणारा व्यक्ती बनलाय. त्यासाठी पहिल्यांदा आपण काय करायला केलंय, मी काय करायला सत्कृत्य करणारा व्यक्ती बनला. सत्कृत्य केली नाही, मी माझं जीवन फक्त पाहत असेल तर माझ्या जीवनाचा काहीच अर्थ नाही. एफिसी करासपत्र अध्याय 2 वचन 10 मध्ये सांगितलेलं आहे, तुला मी घडवलं, बनवलं, तयार केलं कशासाठी? तू सत्कृत्य करून आपलं जीवन आचरण कर. आम्ही या जीवनामध्ये आचरण करताना सत्कृत्य करून देवाने हा
आपण सत्कृत्य करावे म्हणून ख्रिस्तू येशूचे ठाई निर्माण केलेले असे आपण त्याची हस्तकृती आहोत.
आपण देवाची हस्तकृती आहे. कशासाठी? सत्कृत्य करण्यासाठी.
ती सत्कृत्ये आचरितील आपण आपल्या आयुष्यक्रम चालवायला म्हणून देवाने ती पूर्वी योजून ठेवली.
हा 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 देवाने पूर्वीपासून योजून ठेवलेली आहे. कशासाठी आहे? की माझ्याद्वारे सत्कृत्य करून जीवन जगण्यासाठी. की मी माझं फक्त स्वतःचं आयुष्य जगण्यासाठी देवाने घडवलेलं नाही. प्रत्येक मनुष्याला देवाने घडवलं. जसं ब्रदरनी मगाशी सांगितलं, कोणतं? करिंथकरांस 9:16, तू दुर्दशा कशी होणार? तू जे वचन सांगितले नाही तर दुर्दशा होईल. त्याचप्रमाणे तू सत्कृत्य केले नाही तरी दुर्दशा होणार आहे. प्रियांनो, आपल्या जीवनामध्ये परमेश्वराचं सानिध्य आणि वचनाला महत्व द्या. जो कोणी वचनाला महत्व देऊन जगेल हळूहळू तो सत्कृत्य करणारच आणि वचन तो पूर्णपणे ग्रहण करणार आहे. कारण देवाच्या वचनामध्ये खूप मोठी पॉवर आहे. ते वचन काय? आत्मा आणि जीवन आहे. प्रभूचं वचन आत्मा आणि जीवन. योहान 7:63 बघा, तिथे काय सांगितलं आहे? देवाचं वचन आत्मा आणि जीवन आहे, ते कधीच नाश होणार नाही. प्रत्येकाला ते, कारण शरीराचा काहीच उपयोग नाही, पण देवाच्या वचनाचा फार मोठा उपयोग होणार आहे. 6:63.
6:63.
आत्मा हा जिवंत करणारा आहे,
आत्मा हा जीवन करणारा आहे.
देहापासून काही लाभ नाही.
आपल्या या देहापासून काहीच लाभ नाही.
मी जे वचने तुम्हाला सांगितले
मी देवाची जी वचने तुम्हाला सांगत आहे, हा,
आहे ती आत्मा व जीवन अशी आहे.
आणि देवाची वचने काय? आत्मा आणि जीवन आहे. त्यामुळे या वचनाला वाचायला पाहिजे, वचन थोड्या वेळ ग्रहण करायला पाहिजे. एक एक वचनामध्ये येशू जगतो हे स्मरून आम्ही जेव्हा प्रार्थना करणार ना, ते वचन खरंच माझ्या जीवनामध्ये पूर्णपणे ताबा करेन. जसं मी मगाशी सांगितलं काय, मत्तय 4:4 मध्ये काय होतं, मनुष्य केवळ भाकरीने नव्हे देवाच्या मुखातून निघणाऱ्या वचनाने जगेल.
वचनाने
हे सर्व वचन आम्हाला प्रेरणा देतात. कशासाठी? की येशूच्या वचनाला तुम्ही महत्व द्या. प्रत्येक व्यक्ती जो येशूच्या वचनाला महत्व देणार ते वचन त्याला पूर्णपणे ताबा घेतं. योहान 5:24 बघा, तिथे सुद्धा काय सांगितलं आहे, जो कोणी देवाचे वचन वाचतो त्याच्या जीवनामध्ये 3 आशीर्वाद देव तिथे देत आहे. वचनाद्वारे विश्वास ठेवणारा व्यक्ती.
मी तुम्हाला खचित खचित सांगतो,
मी तुम्हाला खचित खचित सांगतो, जे माझे वचन ऐकतात,
जे माझे वचन ऐकतो आणि ज्याने मला पाठविले त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे
हा हा, बघा किती सोपं आहे, फक्त वचन वाच, वचनावर विश्वास ठेव, त्याला आशीर्वाद, सार्वकालिक जीवन. दुसरा आशीर्वाद,
आणि त्याच्यावर न्यायाचा प्रसंग येणार नाही.
हा हा, तुझ्या जीवनामध्ये न्याय नाही, तुला सर्व न्यायाच्या प्रसंगी तू वाचणार, तुला सर्व देव वाचवील.
तो मरणातून जिवंत जीवनात पार गेला आहे.
मरणातून जीवनातून पार गेला आहे, सदैव त्याला बचाव होणे, तो मरणातून जीवनातून पार गेला आहे. फक्त काय करायला पाहिजे? विश्वासाने बायबलचं वचन वाच. देव मोठं कार्य सांगत नाही, छोटं कार्य आहे, पण छोटं कार्य ते मनाने करायला पाहिजे. हे सर्व वचनामध्ये महत्व दिलं तर बघा तुम्हाला खूप खूप महत्वाचं समजेल की येशूसाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि त्यामुळं आम्ही वचन जो वाचतो, जसं ब्रदरनी सांगितल्यासारखे 3 व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येतात, ते मी सुद्धा पाहूया. योहान 14:23 मध्ये सांगितलेलं आहे, जो कोणी विश्वास ठेवून वचन वाचतो तेथे वचन सांगितलं, आम्ही तुमच्याकडे येऊ.
येशू त्याला उत्तर दिले, ज्याने माझ्यावर प्रीती केली असेल
येशूने त्याला उत्तर दिले, ज्याने येशूवर प्रीती केली असेल
तो माझे वचन पाळेल,
तो माझे वचन पाळेल, हा, आणि माझा पिता त्याच्यावर प्रीती करेल, हा हा,
माझ्या पित्या त्याच्यावर प्रीती करेल आणि आम्ही त्यांच्याकडे येऊन त्यांच्याबरोबर वस्ती करू.
आणि आम्ही तेथे येऊन वस्ती करू. वचन वाचले आणि आम्ही येणार. कोण येणार?
आम्ही म्हणजे पिता, पुत्र, पवित्र आत्मा येऊन त्या घरामध्ये वस्ती करणार आहे.
हालेलुया.
किती सोपं आहे. वचन वाचा, तुमच्या कुटुंबामध्ये पिता, पुत्र, पवित्र आत्मा येणार, येऊन वस्ती करणार. वस्ती म्हणजे कायमचे राहणार, जाणारच नाही तिथून तुमच्या जीवनातून. वस्ती करणार, तिथे राहणार तुमच्या बरोबर तुझ्या सानिध्यामध्ये. आता मावशी ब्रदर सांगितलं, वचन असं तरंगणार आणि वचन व्यर्थ होत नाही. वाचवा यशयाचं पुस्तक अध्याय 55 वचन 10 आणि 11 मध्ये काय सांगितलंय? पाऊस पडतो, आकाशातून काय होतं? पाणी उपडलं जातं आणि पाण्याने भूमी उपजवली जाते आणि भूमीतून उत्पन्न मिळतं. तसंच देवाचे वचन विफल होणार. पण यशया 55 वचन 10 आणि 11.
कारण आकाश जसे पृथ्वीहून उंच आहे, तसे माझे मार्ग तुमच्या मार्गाहून आणि माझ्या कल्पना तुम.
हा, 55 वचन 10 10.
पहा, पाऊस व बर्फ ही आकाशातून पडतात
हा, पाऊस आणि बर्फ आकाशातून पडतात.
आणि पृथ्वी भिजवून तिला सफळ व हिरवीगार केल्या वाचून, पेरण्या वाचून, बीज खाणाऱ्या भाकरी दिल्या वाचून ती परत वर जात नाही.
हा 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 हा. आपण पाहतो पाऊस पडतो, पाऊस पडल्यामुळे काय होतं? आपल्याला पीक मिळतं, उत्पन्न मिळतं. असं झालं का पाऊस पडला नाही आणि उत्पन्न मिळालं असं झालं का? तसंच देवाच्या पुढवाचा वचन.
11.
हा
त्याप्रमाणे माझ्या मुखातून निघणारे वचन होईल.
हा हा
ते माझी इच्छा पूर्ण केल्या वाचून व ज्या कार्याकरिता मी ते पाठविले ते केल्या वाचून मजकडे विफळ होऊन परत येणार नाही.
हा हा. विफल होणार नाही. ज्या कार्यासाठी पाठवले ते कार्य साध्य होणार.
हालेलुया.
म्हणजे आज त्या कुटुंबामध्ये आम्ही जर देवाचं वचन, ते कार्य, ते वचन इथं विफल होणार नाही. ते तुमच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये कार्य करणार, राहणार, तुमच्या लेकराच्या पिढीना पिढी राहणार आहे. तर देवाचं वचन म्हणजे येशू स्वतः आहे. हे सत्य समजून आम्ही प्रार्थना केली तर येशू आपल्यामध्ये कार्य करणार आणि येशूचं वचन कायम टिकते, विफल होत नाही. यशया 59 वचन 21 बघा, ते वचन काय सांगितलं? पिढी धर पिढी, तुझ्या कुटुंबातून तुझ्या संतानाच्या कुटुंबात, संतानातून पुढच्या संतानामध्ये असं जातं.
59.
59 वचन 21 वाचा.
परमेश्वर म्हणतो, वाचा.
हा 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 हा
परमेश्वर म्हणतो, माझा तर त्याच्याशी हाच करार.
हा, देवाचा आपल्याशी वचनाचा करार आहे. पुढे.
तुझवर असलेला माझा आत्मा, तुझ्या मुखात घातलेली माझी वचने तुझ्या मुखातून तुझ्या संतानांच्या मुखातून, तुझ्या संतानांचे जे संत त्यांच्या मुखातून आतापर्यंत पुढे पुढे सर्व काळ निघून जावयाची नाही,
हा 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 आतापर्यंत जावायची नाही
नाही.
असे परमेश्वर म्हणतो.
असे परमेश्वर म्हणतो.
हालेलुया.
म्हणजे समजलं का? येशू म्हणत आहे आज इथे वचन झाले तर यांची लेकरे, यांची लेकरेची लेकरे, पिढी दर पिढी ते वचन टिकते, जात नाही. येशूचं वचन कायम टिकते राहते, सदैव आमच्या हृदयामध्ये वस्ती करते. आम्हाला वाटतं इथे प्रार्थना संपली, वचन संपलं नाही. पिढी दर पिढी ते वचन कार्य करतं.